उपवास म्हटला की अगोदर डोळ्यासमोर साबुदाणे येतात आणि साबुदाणे खाऊन खाऊन कंटाळला असाल ना, तर आज अगदी नवीन पोटभरीची आणि टेस्टी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे दोन कच्चे बटाटे. तर वजनी म्हणाल तर इथे अडीचशे ग्रॅम आपण बटाटे घेतले आहेत. आता हे दोघेही बटाटे आपण अशा पद्धतीने साली काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन जणांसाठी उपवासाची रेसिपी बनवते आहे. तुम्ही जास्त जणांची बनवत असणार तर मग बटाटे जास्त घ्या आणि कमी बनवत असणार तर मग कमी बटाटे घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे दोघंही बटाटे आपण असे बारीक कापून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक कापण्याची गरज नाही. सेम या पद्धतीने मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यामधील जेवढाही एक्स्ट्राचा स्टार्च असेल ना तो पूर्णपणे धुतला जाईल. आता हे बटाटे धुतल्यानंतर लगेच एका लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि हे बटाटे अगदी बारीकसर दळून घ्यायचे आहेत. पाणी टाकल्याने काय होतं की बटाटे पटकन दळले जातात. आता बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण बटाटे दळून घेतले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण एखाद्या वाटीमध्ये टाकून घेऊया. वाटीमध्ये सगळं मिश्रण आपण काढलं की दुसऱ्या वाटीमध्ये आपण एक वाटी भगर घ्यायची आहे, म्हणजेच वरई. काही जण यांना उपवासाचे तांदूळ असं देखील म्हणतात. आता हे कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी इझिली मिळतात. तर इथे मी एक वाटी वरई म्हणजेच भगर घेतली आहे. स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण ही भगर स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे, जेणेकरून भगरवरील थोडीफार धूळ असेल किंवा पेस्टिसाइड्स असतील ते सगळे धुतले जातील. आता भगर पूर्णपणे व्यवस्थित स्वच्छ धुतली गेली की ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बटाटे दळले होते ना त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भगरसुद्धा दळून घेऊया. म्हणजे काय होतं की भांडे भरण्याची सुद्धा गरज येत नाही. आता या भांड्यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही, न पाणी टाकता आपण भगर दळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. सेम या पद्धतीने भगर दळून घ्यायचे आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपण जे बटाटे दळले होते ना त्याची प्युरी थोडी थोडी टाकणार आहोत आणि परत एकदा हे मिश्रण दळून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्यांमध्ये थोडेफार तुकडे असतील किंवा भगरसुद्धा थोडीफार जाड राहिली असेल तर मस्त अशी बारीक दळली जाईल. सेम याच पद्धतीने आपण बटाट्याची प्युरी थोडी थोडी करत पूर्ण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की भगर आणि बटाटे व्यवस्थित बारीकसर दळले जातात. आता इथे मी दोन ते तीन जणांची उपवासाची रेसिपी बनवते आहे, त्यामुळे लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये भगरची पेस्ट आणि बटाट्याची प्युरी छान प्रकारे मावली आहे. जर तुम्ही उपवासाची रेसिपी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असणार ना तर मिक्सरचं भांडं थोडं मोठंच घ्या, कारण लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मावणार नाही. त्यामुळे मोठं मिक्सरचं भांडं जर घेतलं ना तर व्यवस्थित सगळं मिश्रण मावेल आणि व्यवस्थित दळतासुद्धा येईल. तर सेम या पद्धतीने आपल्याला ही प्युरी तयार करून घ्यायची आहे आणि एखाद्या मोठ्या वाटीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या कढईमध्ये आपण हे सगळं मिश्रण टाकून घेऊया. आता हे मिश्रण एकदा छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकूया दोन चम्मच फ्रेश दही.
तुमच्याकडे जर फ्रेश दही नसेल ना तर एकच चम्मच दही टाका. दही नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल, परंतु टाकताना फ्रेश दही टाका, जास्त आंबट टाकू नका. आता यामध्ये टाकूया एक चम्मच साखर. साखर टाकल्याने डोस्यांना अतिशय मस्त असा कलर येतो, त्यामुळे तुम्ही साखर एक चम्मच नक्की टाका. आता हे सगळं मिश्रण एकदा मिक्स करून द्यायचं आहे आणि झाकण लावून पाच ते सहा मिनिटासाठी रेस्ट करत ठेवूया. डोशांचं बॅटर रेस्ट होईपर्यंत आपण एक चविष्ट चटणीसुद्धा तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण उपवासाचं तेल टाकूया. तुम्ही जे उपवासाला तेल खाता ना ते तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये टाकूया अर्धा चम्मच जिरे. जिरे छान तडतडलं की यामध्ये टाकूया मिरचीचा ठेचा. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आहेत. तिखटनुसार तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकतात. आता ह्या हिरव्या मिरचीचा ठेचा आपण तेलामध्ये छान प्रकारे एकदा परतून घ्यायचा आहे एक ते दीड मिनिटापर्यंत. मिरची छान परतली की यामध्ये टाकूया अगदी चवीपुरता मीठ. तर इथे मी अर्धा चम्मच मीठ टाकलं आहे. मीठसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि वरून टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर मी थोडी शिल्लक ठेवली आहे आणि थोडीशी या फोडणीमध्ये टाकते आहे. कोथिंबीर टाकल्याने फोडणीला मस्त चव येते. तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसणार तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये टाकूया उकळलेले बटाटे. तर अशा पद्धतीने आपण बटाटे चुरून घ्यायचे आहेत. बटाटेसुद्धा आपण या फोडणीमध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहे. तुम्ही बटाटे चुरून आणि त्यावर ही फोडणी टाकली असती तरीसुद्धा चाललं असतं, परंतु अशा पद्धतीने आपण कढईमध्ये जर फोडणी करून त्यामध्ये बटाटे चुरून घेतले आणि एकदा परतून घेतले ना तर चटणीला अतिशय मस्त चव येते. तुम्ही एकदा ही चटणी नक्की बनवून बघा. ही चटणी आपण उपवासाच्या समोस्यांमध्ये सुद्धा वापरू शकतो किंवा मग उपवासाची भाकरी चपातीबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. अतिशय टेस्टी लागते. बटाटे छान प्रकारे फोडणीमध्ये परतले गेले की यामध्ये टाकूया एक ते दीड चम्मच शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून घेतले आहेत. त्यानंतर अगदी जाडसर भरड तयार करून या चटणीमध्ये टाकूया. स्किप केलं तरीसुद्धा चालेल, पण छान चव येण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आता वरून छान फ्रेश कोथिंबीर बारीक कापून टाकायची आहे आणि एकदा सगळं मिश्रण मिक्स करून झाकण लावून अगदी एक ते दीड मिनिटापर्यंत ही चटणी आपण वाफवून घेणार आहोत गॅसच्या अगदी मंद आचेवर. तर दीड मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात मस्त अशी चटणी वाफवली गेली आहे आणि अतिशय मस्त सुवाससुद्धा येतोय. अशी चविष्ट चटणी आपली तयार झाली आहे. आता डोस्यांचं बॅटरसुद्धा मस्त असं रेस्ट झालेलं आहे आणि दह्यामुळे हे जे मिश्रण आहे छान फर्मेंटसुद्धा झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता सेम याच पद्धतीने आपल्याला या मिश्रणाची जी थिकनेस आहे ती ठेवायची आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता टाकूया चवीपुरता मीठ. तुम्ही जे उपवासाला मीठ खात असणार ते मीठ तुम्ही टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा चम्मच चवीपुरता मीठ टाकते आहे. अगदी पाव चम्मच खाण्याचा सोडासुद्धा टाकते आहे. तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल, परंतु छान डोस्याला जाळी येण्यासाठी मी इथे सोड्याचा वापर करते आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून द्यायचं आहे आणि लगेच डोस्यांचं पीठ आपलं तयार झालं आहे. आता लगेच डोसे तयार करायला घेऊया. तुम्ही हे बॅटर तयार करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं किंवा दुसऱ्या दिवशी केलं तरीसुद्धा चालेल, फक्त खाण्याचा सोडा टाकू नका. जेव्हा आपण डोसे करू ना तेव्हाच खाण्याचा सोडा टाका. आता इथे मी गॅसवर लहान डोस्यांचा तवा ठेवला आहे. तवा छान गरम झाला की यावर तेल आणि पाण्याचे थोडे शिंतोडे मारून द्यायचे आहेत आणि त्यानंतर अगदी स्वच्छ कॉटनच्या कापडाने एकदा पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेल टाकायची गरजसुद्धा नाही. अगदी पळी ते दीड पळी आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पळी न उचलता आपल्याला हे बॅटर छान प्रकारे अगदी गोल गोल पसरवून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर.
मोठे मोठे डोसे पाहिजे असतील ना तर मोठा डोसा तवा घ्या. इथे मी लहान लहान डोसे बनवते आहे त्यामुळे मी लहानच डोसा तवा घेतलेला आहे. आता हा डोसा छान प्रकारे वरून थोडा कोरडा झाला की यावरून आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यामुळे या डोस्यांना अतिशय मस्त चव येते. स्किप केलं तरीसुद्धा चालेल, परंतु छान चव येण्यासाठी आणि अजून क्रिस्पी बनण्यासाठी आपण तेल किंवा तूपसुद्धा लावून घेऊया. आता डोस्यावरून लावूया आलूची चटणी, जी आपण उपवासाची चटणी बनवली आहे ना चविष्ट, ती चटणी आपण एक ते दीड चम्मच लावायची आहे. आपल्याला जेवढी वाटेल तेवढी आपण चटणी लावूया आणि छान प्रकारे अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. आता आपला गरमागरम डोसा लगेच एका साईडने आपण पलटून घेऊया आणि मस्त असा क्रिस्पी सोनेरी रंगाने भाजलेला आपला डोसा तयार झाला आहे. अगदी गरमागरम चविष्ट चटणी आणि चविष्ट डोसा आपला तयार झाला आहे. अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणा किंवा मग उपवासाचा फराळ म्हणा आपला तयार झाला आहे. हा मसाला डोसा प्रत्येक उपवासाला चालतो. तुम्ही कोणत्याही उपवासाला केला आणि खाल्ला तरीसुद्धा चालेल. हा मसाला डोसा आपण टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकतो. अजिबात खराब होत नाही किंवा अगदी नरम पडत नाही. त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे हा मसाला डोसा तयार करा आणि नक्की टिफिनला घ्या किंवा मग घरीच खा. लहान मुलांना दिला तरीसुद्धा चालेल, मोठ्यांनी खाल्ला तरीसुद्धा चालेल. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे आपले सगळे चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.